माजी क्रिकेटपटू संजय बांगरच्या मुलाने केली लिंग बदल प्रक्रिया. लिंग बदल सहज कोणी करू शकतो का? पुरुष किंवा महिलांच्या प्रायव्हेट पार्टचा आकार कसा बदलला जातो? लिंग बदलण्याचे धोके काय आहेत? जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. भारताचा माजी क्रिकेटपटू संजय बांगरचा मुलगा आर्यनचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये त्याने त्याचं हार्मोनल ट्रान्सफॉर्मेशन शेअर केलंय. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर लिंग बदलून मुलगाचा मुलगी झालाय. या संपूर्ण प्रक्रियेत त्याला 9 महिन्यांचा प्रवास करावा लागलाय. आता शस्त्रक्रियेनंतर आर्यन हा अनाया बनलाय. त्याने आपले काही व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलेत. aryan bangar हा देखील त्याच्या वडिलांसारखाच क्रिकेटपटू आहे. त्याला देखील खेळण्यात खूप रस आहे. आर्यन हा मुलगी झाल्याने अनेकांना आश्चर्य झालंय. आर्यन आता अनाया बनला आहे आणि तो खूप त्यामुळे आनंदी आहे. त्याने त्याच्या Instagram पोस्टमध्ये लिहिलंय की माझं क्रिकेट खेळण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी अनेक त्याग केले, पण या खेळाशिवाय एक वेगळा प्रवास देखील आहे जो माझ्या स्वतःशी संबंधित आहे. माझा हा प्रवास सोपा नव्हता, पण यातील परिणाम हा माझ्यासाठी तर सर्व गोष्टींपेक्षा मोठा आहे. आर्यनचा अनया बनल्यानंतर तो सध्या इंग्लंडच्या मँचेस्टरमध्ये राहत आहे. तर लिंग बदलण्याची प्रक्रिया नेमकी काय असते पाहूयात. लिंग बदलण्याची प्रक्रिया खूप लांब आणि खर्चिक मानली जाते. मनोवैज्ञानिक मूल्यांकनानंतर हार्मोन थेरपी दिली जाते. त्याच्या शरीरात हार्मोन्स बदलण्यासाठी औषधे दिली जातात. यानंतर शरीरात हार्मोनल बदल होतात आणि त्यानंतरच शस्त्रक्रिया केली जाते. जर स्त्रीला पुरुष बनायचे असेल तर 33 प्रकारच्या प्रक्रिया केल्या जातात, तर पुरुषाला स्त्री बनायचं असेल तर त्याला 18 प्रकारच्या वैद्यकीय प्रक्रियेतून जावं लागतं. तर आरोग्य तज्ज्ञांच्या मते लिंग बदल करू शकतो का पाहूयात. लिंग बदलण्याच्या प्रक्रियेला जेंडर रिअसाइनमेंट शस्त्रक्रिया म्हणतात. जेंडर आयडेंटिटी डिसऑर्डर अंतर्गत येणाऱ्या लोकांमध्येच लिंग बदल होऊ शकतो. म्हणजेच ज्यांना जेंडर डिस्फोरिया आहे तेच ही लिंग बदल प्रक्रिया करू शकतात. जेंडर डिस्फोरियामध्ये स्त्रीला पुरुषासारखं जगायचं असतं आणि पुरुषाला स्त्रियासारखं जगायचं असतं. लिंग डिस्फोरियाची लक्षणं 10 ते 11 वर्षाच्या वयाच्या व्यक्तींमधूनच दिसायला लागतात. जर कोणी मुलगा असेल तर त्याला मुलीसारखे कपडे घालणे, मुलीसारखं बोलणं, मुलीसारखं वागणं हे आवडत असतं. 18 वर्षानंतर व्यक्तीचं मूल्यांकन केलं जातं आणि जर त्याला लिंग डिस्फोरिया असेल तर त्याला लिंग बदलण्याची वैद्यकीय प्रक्रिया करण्याची परवानगी दिली जाते. तर लिंग बदलण्याचे धोके काय आहेत पाहूयात. जर लिंग बदलण्याची शस्त्रक्रिया झाली असेल तर स्त्रीपासून पुरुष झालेली व्यक्ती पुन्हा इच्छा असूनही स्त्री होऊ शकत नाही आणि मुलाला जन्म देऊ शकत नाही. अनेक वेळा लिंग बदलण्याच्या प्रक्रियेनंतर संसर्ग होण्याचा धोका असतो. शिवाय हार्मोनल बदलांच्या कमतरतेमुळे मानसिक विकार देखील होऊ शकतात.
तर पुरुष किंवा महिलांच्या प्रायव्हेट पार्टचा आकार कसा बदलला जातो? शरीरात हार्मोनल बदल झाल्यानंतर शस्त्रक्रियेद्वारे पुरुष किंवा महिलांच्या प्रायव्हेट पार्टचा आकार बदलला जातो. प्रायव्हेट पार्टसोबतच चेहरा, केस, कान, अगदी नखांचा आकारही बदलतो. जर एखादा पुरुष स्त्री बनण्याच्या प्रक्रियेतून जात असेल तर त्याचे स्तन त्याच्या शरीराच्या मांसाच्या मदतीने बनवले जातात. त्याच्या स्तनाच्या पुनर्रचना प्रक्रियेला 4 ते 5 तास लागतात. जर एखाद्या स्त्रीला पुरुष बनायचं असेल तर तिचे प्रायव्हेट पार्ट बनवणे, आकार देणे, स्तन काढून टाकणे आणि शरीराच्या इतर अवयवांना आकार देणे हे काम खूपच गुंतागुंतीचं असतं. ही प्रक्रिया खूप वेळ घेते आणि खूप महाग देखील असते.